नमस्कार सर्वांचं स्वागत आहे पालिका प्रशासनच्या muddyachicharcha या कार्यक्रमामध्ये. काही दिवसांपूर्वीच जे नवी मुंबई महानगरपालिकेतील सीवूड्स विभागाचे माजी लोकप्रतिनिधी आहेत, जे माजी नगरसेवक आहेत विशालजी डोळस, यांनी एक पत्रकार परिषद घेतली होती आणि त्यांनी त्याच्यामध्ये एक आरोप केलेला आहे किंवा मुद्दा मांडलेला आहे की नवी मुंबई महानगरपालिकेचा नगररचना विभाग, त्यातील अधिकारी सिडकोच्या जो लँड चं डिलिंग करतो, म्हणजे भूखंड विक्री करतो किंवा भूखंडाचं चेंज ऑफ यूज करतो, तो विभाग आणि त्याचे अधिकारी किंवा संबंधित विभाग आणि त्याचे संबंधित अधिकारी आणि राज्य शासनाचा, म्हणजे राजस्थानमध्ये आता भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचं एकनाथ शिंदे हे मुख्यमंत्री आहेत आणि याचं घटितपणे त्यांचं सरकार आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी पण आहे, अजित पवार गट, तर यांचं एकूण जे सरकार आहे राज्य सरकारमधील अशा नगरविकास विभाग, या नगरविकास विभागातील काही अधिकारी कर्मचारी आणि संबंधित विभाग अधिकारी कर्मचारी असं असंही बोलूयात, तर एक सर्व मिळून एक सिंडिकेट बनवून नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील जे नागरी सेवा सुविधांचे जे भूखंड आहेत, जे आपल्या नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्राचा, ह्या नवी मुंबई शहराचा विकास आरा विकास आराखडा डेव्हलपमेंट प्लॅन बनवताना ज्या भूखंडावर नागरी सेवा सुविधा असाव्यात असं आरक्षित टाक आरक्षण टाका अशा सूचना मांडल्या होत्या, अशा भूखंड हे आरक्षण आरक्षित न करता असे भूखंड नागरी सेवा सुविधांचे हे विकण्यासाठी काढणार आहेत किंवा ते नवी मुंबई महानगरपालिका नगर नगररचना विभाग जो आहे तो सरेंडर करणार आहे, असा काहीसा आरोप त्यांनी केलेला आहे. तर ही खूप वरचे वरवर जर वाटत असेल की खूप साधा मुद्दा आहे, काय भूखंडच आहे, गेला तर काय सिडकोकडे जाईल, मग सिडको कोणत्या तरी बिल्डरला विकेल आणि मग किंवा राज्य शासन, ह्या सर्व गोष्टी एकत्रितपणे असं वरवर बघितलं तर वाटतं खूप साध्या आहेत. परंतु नवी मुंबईकरांना एक विचार करा की आपण ह्या नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रामध्ये जेव्हा सिडकोकडून घर घेतलं, जेव्हा सिडकोकडून कोणतं वाणिज्य आस्थापन घेतलं किंवा दुकान म्हणा किंवा काही वाणिज्य स्वरूपातल्या गोष्टी घेतल्या, रहिवासी स्वरूपातल्या गोष्टी घेतल्या, भूखंड घेतले, प्लॉट घेतले रहिवासी पद्धतीचे, आणि याच्यावर मग आपण राहण्यासाठी गेलो किंवा त्याच्यावर घर बांधून आपण राहतोय, तर विचार करा नवी मुंबईकरांनो की हे सर्व करताना आपण डेव्हलपमेंट चार्जेस भरले होते. तर हे विकास शुल्क जे होते जे सिडकोने आपल्याकडून घेतलेले ते काय घेतलं होतं त्यावेळेस, म्हणजे एकोणीसशे ब्याण्णवच्या अगोदरची गोष्ट आहे किंवा याच्यानंतरही ज्यांनी परचेस केले त्यांनी सर्वांनी विकास शुल्क घेतलेलं आहे, डेव्हलपमेंट चार्जेस सिडकोने घेतलेले आहे. ते का घेतले, तर ते विकास शुल्क डेव्हलपमेंट चार्जेस होते की तुम्हाला नागरी सेवा सुविधा आहे. आता नागरी सेवा सुविधांमध्ये काय येतं, उद्यानं येतात, मैदानं येतात, मोकळे मैदानं, उद्यानं, त्याच्यानंतर हॉस्पिटल्स आहेत, लायब्ररीज आहेत, त्याच्यानंतर विविध प्रकारच्या गोष्टी आहेत, वाचनालय आहेत ज्या नागरी सेवा सुविधांमध्ये येतात, वॉशरूम्स आहेत, सार्वजनिक वॉशरूम्स, या सर्व गोष्टी ज्या नागरी सेवा सुविधा ज्या आहेत दैनंदिन दैनंदिनरित्या नवी मुंबईकरांना कामाला येणारे आहेत, त्यांच्या मुलांना कामाला येणारे आहेत. तर या सर्व ज्या आहेत ना नागरी सेवा सुविधा, या देण्यासाठी त्यांनी नागरी त्यांनी शुल्क घेतलं होतं, डेव्हलपमेंट चार्जेस घेतले होते, विकास शुल्क घेतलं होतं. आणि असं सर्व असताना नवी मुंबईकरांनी हे पे केलेलं आहे. आता यासाठीचे जे नागरी सेवा सुविधा आहे, एक तर ते सिडकोने स्वतः उभारून ते नवी मुंबई महानगरपालिकेला हँडओव्हर करणं आवश्यक होतं आणि अशा प्रकारे हँडओव्हर त्यांनी केलं. जसं विश्वास भावे नाट्यगृह आहे तसं त्यांनी उभं करून ते हँडओव्हर केलं. मात्र त्याच प्रकारे याच्या अगोदर झेडपीच्या सिडकोच्या काळीमध्ये झेडपीचे काही हॉस्पिटल्स होते, नागरी आरोग्य केंद्र होते, तर तेही अशा पद्धतीने त्यांनी हँडओव्हर केलं. सिडकोने या शहरामध्ये खूप कमी आस्थापना बांधलेली आहेत जे नागरी सेवा सुविधांच्या अंतर्गत मोडतात. कम्युनिटी सेंटर्स आहेत, बहुमजली कम्युनिटी सेंटर्स आपण वाशीमध्ये बघतो, सीबीडी बेलापूरमध्ये वारकरी भवन आहे, वाशीमध्ये आहे महात्मा फुले भवन. तर या सर्व गोष्टी आहेत ना, तर ह्या दैन ह्या दैनंदिन नागरी सेवा सुविधेच्या अंतर्गत प्रत्येक नवी मुंबईकर वापरतो. आणि सिडकोने या ज्या सुविधा होत्या त्याच्या आणि हा दैनंदिन बाजार सुद्धा, मत्स्य मत्स्य बाजार मत्स्य बाजार म्हणा किंवा दैनंदिन आपला भाजीपाला मार्केट म्हणा, ही सुद्धा नागरी सेवा सुविधाच्या अंतर्गत येतात जसं आठवतोय मी किंवा आठवणीत येत असं मी सांगत आहे. तर ह्या ज्या नागरी सेवा सुविधा आहेत ह्या सिडकोने मुळामध्ये त्या भूखंडावर ज्या आरक्षित केलेले भूखंड आहे किंवा त्या त्यावेळेस त्यांनी बांधून देणं आणि हँडओव्हर करणं महानगरपालिकेला अपेक्षित होतं. परंतु काय केलं, शुल्क तर घेतलं, परंतु सिडकोने कोणत्याही प्रकारच्या दैनंदिन सुविधा, नागरी सेवा सुविधा ज्या आहेत, ज्या वास्तू आहेत, त्या साधारणपणे दहा ते वीस टक्के फक्त उभारले आहेत. त्याच्यामध्ये एक सर्वात मोठं उदाहरण जसं मी सांगितलं की विश्वनाथ भावे नाट्यगृह जे वाशीचं आहे ते आहे. मात्र नंतर सर्व जे भूखंड होते ना ते नवी मुंबई महानगरपालिकेला हँडओव्हर केले आणि ते पण काय सहजासहजी केले नाही. जसा घनसोली नोड घनसोली नोड जो होता सिडकोने डेव्हलप केलेला, तिथे नगरसेवकही होते नवी मुंबई महानगरपालिकेचे, मात्र त्या ठिकाणी सिडकोच काम करायचे, नवी मुंबई महानगरपालिका काम करू शकत नव्हती नागरी विकास कामांची. आणि ते जेव्हा तुकाराम मुंढे दोन हजार सोळा सतरा साली जेव्हा आले आयुक्त म्हणून, त्या काळामध्ये तुकाराम मुंढेंनी प्रेशराईज करून सिडकोकडून तो घनसोली नोड जो आहे, डेव्हलपमेंट नोड जो आहे तो हँडओव्हर करून घेतला. तर सिडकोने ह्या दैनंदिन सेवा सुविधा ज्या आहे, नागरी सेवा सुविधा, त्या उभारल्या नाही. अशीच्या असे मोकळे भूखंड नवी मुंबई महानगरपालिकेला हँडओव्हर करत गेली किंवा हँडओव्हर करते. तर महत्वाची बाब अशी आहे की असेच जे काही भूखंड होते, ज्या ठिकाणी मोकळं मैदान, ज्या ठिकाणी उद्यानं, ज्या ठिकाणी वाचनालय, अभ्यासिका, बहुमजली पार्किंग बहुमजली पार्किंग टॉवर म्हणजे पार्किंग आपण मल्टीलेवल पार्किंग बोलतो त्या प्रकारचं, कारण सर्वांना माहिती आहे की येणाऱ्या काळामध्ये रिडेव्हलपमेंटचा मुद्दा असणार, रिडेव्हलपमेंट खूप होणार आहे नवी मुंबई महा महानगरपालिका क्षेत्रामध्ये, कारण की आपली नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्र हे हॉरिझॉन्टली वाढणार नाही तर व्हर्टिकली वाढणार आहे. म्हणजे ते टोलेजंग इमारती येतील, अडीच एफ एस आय, साडेचार एफ एस आय जो काय मिळणार आहे भविष्यामध्ये रिडेव्हलपमेंट करताना जुन्या झालेल्या बिल्डिंगचं, इमारतींचं, तर त्या अनुषंगाने खूप मोठ्या प्रमाणात पॉप्युलेशन वाढणार आहे आणि खूप मोठ्या प्रमाणात पार्किंगची पण दुरवस्था होणार आहे. पार्किंगसाठी जागा भेटणार नाही. आजही नवी मुंबईमध्ये आपल्याला पार्किंगसाठी झगडावं लागतं खूप ठिकाणी. मग आपल्या ट्रॅफिक पोलीस आहेत, ते लोक मस्त आपली मजा मारून घेतात, ते टोईंग करतात आणि मस्त दंड आकारतात, त्याच्यावर जीएसटी पण लावतात, तो वेगळी गोष्ट आहे. हा तर मुद्दा असा आहे, मूळ मुद्दा की अशा प्रकारचे भूखंड सिडको, महानगरपालिका, राज्य शासन जे नागरी सेवा सुविधांसाठी आरक्षित आहेत किंवा आरक्षित असायला पाहिजे, तर असे भूखंड आता महानगरपालिका विकास आराखड्यामध्ये कोणत्याही प्रकारचा अशा भूखंडावर आरक्षण टाकणार नाहीये. त्याच्यामुळे हे भूखंड सिडकोला हँडओव्हर होतील किंवा सिडको सिडकोकडेच राहतील, हँडओव्हर नाही जसं सिडकोकडेच राहतील, कारण की मागणी करणार नाही, आरक्षण टाकणार नाही त्याच्यावर नागरी सेवा सुविधांसाठी महानगरपालिका, नवी मुंबई महानगरपालिका. आणि असं व्हावं यासाठीच की काय मंत्रालयातून प्रतिनियुक्तीवर अधिकारी पाठवण्यात आलेले आहेत, असा पण काहीसा डाऊट आता यायला लागलेला आहे. नगरविकास विभागाचं पूर्ण कंट्रोल आहे, सिडको नगरविकास विभागाच्या अंतर्गत येतं, महानगरपालिका नगरविकास विभागाच्या अंतर्गत येते. तर ह्या माध्यमातून हे जे प्लॉट्स आहेत आणि या मोक्याच्या ठिकाणी प्लॉट्स आता शिल्लक राहिलेले आहेत, त्या ठिकाणी मोकळे मैदान, उद्यान, ग्रंथालय, अभ्यासिका, मार्केट, दैनंदिन मार्केट, हॉस्पिटल्स आहे, नाग महत्वाचे म्हणजे प्रथम संदर्भ रुग्णालय आहेत, मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल आहेत, मल्टी स्पेशालिस्ट हॉस्पिटल मी पुन्हा एकदा बोलतोय. अशा प्रकारच्या नागरी सेवा सुविधा नवी मुंबईकरांना आवश्यक असताना आणि त्यासाठी जागा गरजेची असताना नवी मुंबई महानगरपालिका असे भूखंड सरेंडर करणार आहे, सोडून देणार आहे. आणि अशा भूखंडाचं विक्री कोट्यवधी रुपयांमध्ये सिडको टेंडर काढून, म्हणजे टेंडर प्लॉट त्याला बोलतात, ते करेल आणि आपल्या नवी मुंबईकरांच्या हातातून नागरी सेवा सुविधांसाठी असणारे हे आपल्या हक्काचे भूखंड हे निघून जाणार आहेत. आणि याविषयीच विशालजी डोळस यांनी मुद्दा उचलला आणि we R appreciate that की आमदार जे स्थानिक आमदार आहेत, दोन दोन आमदार आहेत सत्ताधारी सत्ताधारी पक्षाचे, भारतीय जनता पार्टीचे, ज्याचे उपमुख्यमंत्री आहेत, केंद्रामध्ये प्रधानमंत्री बसलेत, तर अशा भारतीय जनता पार्टीच्या दोन्ही आमदारांनी हा विषय महत्वाचा समजलेला नाही आणि एका माजी नगरसेवकाने हा विषय घेतला, हा विषय मांडला. माहिती नाही की यामुळे हा जो विकास आराखडा होण तयार होणार आहे, मुळातच विकास आराखडा तयार होण्यासाठी खूप वर्ष लागली. एकोणीसशे ब्याण्णव साली नवी मुंबई महानगरपालिकेची स्थापना झाली. आज बत्तीस वर्षा बत्तीसाव्या वर्षामध्ये नवी मुंबई महानगरपालिकेने पदार्पण केलेलं आहे. आणि असं असताना विकास आराखड्याला, शहराच्या विकास आराखड्याला एवढा वेळ लागलेला ऑलरेडी, आणि आता त्याच्यामध्ये म्हणजे हा विकास आराखडा वेळ तर लागलाच आणि या सर्व टायमिंग मध्ये सिडकोने मोक्याचे जे भूखंड होते, जे नागरी सेवा सुविधांचे भूखंड होते, ऑलरेडी खूप मोठ्या प्रमाणामध्ये टेंडर काढून विकलेले आहे, कोट्यावधीचा उलाढाल झालेली आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये पण जर नवी मुंबई महानगरपालिकेने तिथल्या नागरिकांनी जी प्रोसिजर होती, म्हणजे विकास आराखडा तयार करताना की जे प्लॉट्स आरक्षित करण्यात यावे, सूचना आणि ऑब्जेक्शन आणि सजेशन जे मागवले गेलेले आक्षेप आणि सूचना, तर त्यामध्ये काही नागरिकांनी जनतेने, लोकप्रतिनिधींनी, विविध राजकीय पक्षांनी, विविध सामाजिक संघटनांनी, विविध बुद्धिजीवी लोकांनी काही आक्षेप नोंदवले होते, काही सूचना नोंदवल्या होत्या की नागरी ज्या नागरी सेवा सुविधांच्या भूखंडाबाबतीत होत्या, तर अशा नागरी सेवा सुविधांचं भूखंड जे आहे ते म्हणजे जाऊ नये नवी मुंबईकरां महा नवी मुंबईकरांच्या हातातून आणि ते आरक्षित राहावे यासाठीचा प्रयत्न विशालजी डोळस यांनी केलेला आहे. आणि जसं मी सांगत होतो की इथल्या स्थानिक आमदारांनी याविषयी कोणताही ब्रळ काढलेला नाही. आता माहित नाही की स्थानिक आमदार याच्यावर का बोलत नाही, खासदारांचा विषय येत नाही, याच्यामुळे आम्ही खासदारांना कोणत्याही प्रकारचा ह्याच्यामध्ये आम्ही आरोप करणार नाही, परंतु स्थानिक आमदार आहे ह्याच्यासाठी मी आमदार सांगतो, कारण की सध्या नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये लोकप्रतिनिधी नाहीये, म्हणजे नगरसेवक नाहीये, इथं महासभा बसत नाही. जरा किंबहुना जर महासभा असली असती तर कदाचित ही वेळ आली नसती नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील नागरिकांवर, किंवा अशा प्रकारचे एका माजी नगरसेवकाने जाऊन तिथं आक्षेप घेतला नसता पत्रकार परिषद घेऊन, किंवा किंबहुना ही अशी गोष्ट होती की ही थेट जी आहे ते राज्य शासनाशी निगडीत आहे, कारण की दोन्ही जे दोन्ही जे आहेत राज्य शासनाचे अंग आहेत नवी मुंबई महानगरपालिका आणि सिडको, तर याच्यामध्ये थेट आमदारांनी हस्तक्षेप करणं अपेक्षित होता, परंतु ह्याच्यामध्ये दोन्ही आमदारांनी हस्तक्षेप केला नाहीये. त्याच्यामुळे कुठेतरी शंका निर्माण होते आहे की ह्या सर्व सिंडिकेटमध्ये की ह्या सर्व म्हणजे नागरी सेवा सुविधांचे जे नवी मुंबई महानगरपालिकेतील नागरिकांचे जे काही नागरी सेवा सुविधांचे हक्काचे भूखंड जे आरक्षित असणं गरजेचं आहे ते कुठेतरी विकले जाणार आहे आणि या सिंडिकेटमध्ये हे आमदार तर सामील नाही का, असाही शंका अशी शंका असाही प्रश्न उपस्थित राहिल्याशिवाय हो म्हणजे उपस्थित राहिल्याशिवाय होत नाही. कारण की जर एक माजी लोकप्रतिनिधी, माजी नगरसेवक जर ह्या विषयामध्ये हात धरू शकतो, या मुद्द्यामध्ये हात धरू शकतो, तर स्थानिक आमदार ह्या मुद्द्यावर गप्पा का आहेत? कारण की येणाऱ्या दिवसांमध्ये जर अशा प्रकारे आपल्या नवी मुंबई महानगरपालिकेचा, आपल्या शहराचा विकास आराखडा तयार झाला, तो मंजूर झाला, तर आपले जे हक्काचे नागरी सेवा सुविधांचे जे भूखंड आहेत ते सर्व गायब होतील, ते आपल्याकडे राहणार नाही. आणि येणाऱ्या दिवसांमध्ये नागरिकांना दैनंदिन भाजी मार्केट, दैनंदिन मत्स्य मार्केट मत्स्य मार्केट आहे किंवा दैनंदिन वापरासाठी मैदान, मोकळे मैदान आहे, उद्याने आहेत, अभ्यासिका आहेत, लायब्ररी आहे, शाळा आहेत, हॉस्पिटल्स आहेत. कारण की जसं लोकसंख्या वाढत जाईल तसं या गोष्टीही वाढत जाणार, या गोष्टीची मागणी वाढत जाणार आहे. आता पंधरा लाखच्या आस पंधरा लाखाच्या आसपास जर लोकसंख्या असताना नवी मुंबईकरांना पार्किंग, त्यांच्या वाहनाच्या पार्किंगसाठी म्हणजे टू व्हीलर असू दे किंवा फोर व्हीलर असू दे, यासाठी जागा मिळत नाही. आजही खूप साऱ्या नागरिकांना प्रायव्हेट हॉस्पिटल्समध्ये जावं लागतं, खूप साऱ्या नागरिकांना आजही प्रायव्हेट ठिकाणी लायब्ररीजमध्ये जावं लागतं. ऑलिम्पिक दर्जाचं आपल्याकडे स्विमिंग पूल नाहीये, स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स नाहीये, अशा कल्चरल अम्युनिटीजसाठी आपल्याकडे बहुउद्देशीय इमारती नाहीयेत, खूप कमी आहेत. तर येणाऱ्या दिवसांमध्ये नागरी सेवा सुविधांचे जे काही गोष्टी वास्तू उभारण्यासाठी हे भूखंड अत्यंत गरजेचे आहे. त्याच्यामुळे सर्व नवी मुंबईकरांना माझी विनंती आहे की विशालजी डोळसते यांनी तर हा मुद्दा उचललेलाच आहे, मात्र आपणही आपल्या स्तरावर मी प्रत्येक बुद्धिजीवीला सांगेल, या नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रातील वास्तव्य असणाऱ्या प्रत्येक बुद्धिजीवी नवी मुंबईकरांना सांगेल, विनंती करेल की अशा प्रकारचा जर सिंडिकेट काम करत असेल नवी मुंबई महानगरपालिकेच्या क्षेत्रातील नागरिकांच्या हक्काचे नागरी सेवा सुविधांचे भूखंड विकण्यासाठी जर प्रयत्न करत असेल तर असं सिंडिकेट मोडून पाडण्यासाठी, असा जो प्रयत्न आहे तो हाणून पाडण्यासाठी प्रत्येक नवी मुंबईकरांनी प्रयत्नशील राहिलं पाहिजे. धन्यवाद.